आडलराव यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना डॉक्टर अमोल कोल्हे म्हणले की पराभूत मानसिकतेतून आडलराव पाटील यांची चिडचिड होते ते वयस्कर आहेत त्यांना एवढी सदिच्छा की गेट शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांना उदंड प्रतिसाद लोकसभा मतदारसंघात बाहेरून ने नेत्यांना येऊन बैठका घ्याव्या लागतात आडलराव पाटलांनी यापूर्वी भाजप आणि अजित पवार गटातील कार्यकर्त्यांवर नेत्यांवर जी विधान केली आहे त्यामुळे नाराजी पाहायला मिळत आहे परंतु हा अंतर्गत प्रश्न आहे या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी अमोल कोल्हे यांच्याशी केलेली बातचीत पाहूया काय सांगाल तुम्ही विवाह सोहळ्यात सहभागी झाला होता यावरती आढळराव पाटील यांनी टीका केली की सुखात सहभागी होत असताना असं नौटंकीपणा करणं योग्य नाही पराभूत परा मानसिकतेतून एखाद्या व्यक्तीची होत असणारी चिडचिड आपण समजू शकतो ते वयस्कर आहेत त्या ज्येष्ठ आहेत त्यामुळे मी त्यांना एवढीच सदिच्छा देईन की गेटवेल्स <laughs> <laughs> तुमच्या लोकसभा आज महायुतीची बैठक होते चाकण येथे महत्वाची त्याबाबत काय जे आता चित्र समोर दिसतय की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचाराला जो उत्स्फूर्त प्रतिसाद हा संपूर्ण महाराष्ट्रात दिसतोय त्याच पद्धतीने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतोय महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नाही हे चित्र स्पष्ट स्वच्छ आहे आणि त्यामुळे बाहेरून नेत्यांना येऊन या बैठका करून कुठेतरी याला चालना मिळावी अशा पद्धतीनं हा प्रयत्न होताना दिसतो नाराजीचा सूर पाहायला मिळतं बैठकीकडे अनेकांनी पाठ ठेवला असं सुद्धा कसा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि ज्या पद्धतीनं इथून मागच्या काळामध्ये जी विधानं सातत्यानं त्या भारतीय जनता पक्षाचे नेते असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते असतील कार्यकर्ते असतील यांच्याविषयी जी ज्याला जी विधानं केली गेली त्या विधानांमुळे ही था नाराजी असणं स्वाभाविक आहे पण तो त्यांचा अंतर्गत प्रश्न हेच तालुका समन्वयक जे भाजपचे आहेत ते गैरजर राहणार आहेत त्याच प्रश्न जोडून हे आपल्या संपर्कात आहेत का आणि आपली काय स्ट्रॅटेजी आहे का त्या हो माझ्या संपर्कात सगळेजण कायम असतात त्यामुळे स्पेसिफिक कुणाचं नाव घेणं ना उचित ठरणार नाही आणि येणाऱ्या काय त्या गोष्टीकडे मी कायम एकच वाक्य म्हणतो बेटर पॉ